जसं मी आज एक पोलीस अधिकारी म्हणून या ठिकाणी बोलत नाही, तर एक जबाबदार मुंबईचा नागरिक म्हणून या ठिकाणी बोलतोय आणि तुम्हालाही जबाबदार नागरिक व्हायचंय. तुमच्या सगळ्यांच्या हातात जे पोस्टर्स आहेत, ते पोस्टर जर बघितले आपण, तर त्यामध्ये आहे की ना ऑटो चेहरा विसरतो ना गुन्हा विसरतो. म्हणजे काय, जर या ठिकाणी एखाद्या लहान मुली असतील आणि त्या वारंवार ज्या आल्यात आणि एखाद्या फ्लॅटवर आम्हाला पोहोचवून द्या किंवा एखाद्या लॉजेसवर घेऊन जा, आपल्याकडे लॉजेस भरपूर आहेत. जर अशा अल्पवयीन मुली आल्या आणि त्या ठिकाणी त्या वारंवार जात असतील, तर त्याची खबर तुम्हाला पोलिसांना करायची आहे. कारण आज ती मुलगी आहे, उद्या त्या ठिकाणी आपली मुलगी असू शकते. त्या अनुषंगाने आपल्याला एक जबाबदार नागरिक व्हायचंय. तर मानखुर्द, गोवंडी, चेंबूर, RCI, Priyanagar आणि देवनार आणि शिवाजीनगर या भागामध्ये बाल लैंगिक व्यापार हा गंभीर धोका वाढत आहे. त्याच्यामुळे आपण हा सदरचा प्रोग्राम आपण आयोजित करत आहोत. तर दुर्दैवाने अशा मुली किंवा ग्राहक अनेकदा ऑटो रिक्षामधूनच प्रवास करतात. ते विचारतात ना की ही लॉज कुठे आहे, छेडानगर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर अशा लहान मुली ह्या ऑटोतूनच प्रवास करतात. गुन्हेगार गुन्हा करताना कधीही स्वतःचे वाहन वापरत नाही. त्याच्यामुळे तो लहान मुलींना ऑटोतूनच प्रवास करून तो घेऊन जातो सदर लॉजमध्ये. तर अशी कुठलीही बाब निदर्शनास आली तर तुम्हाला 112 आणि 1091 म्हणजे 1091 असे दोन नंबर आहेत. तर या दोन नंबरला तुम्हाला तात्काळ कॉल, 1091 आणि 112 या दोन नंबरला तुम्हाला तात्काळ कॉल करायचा आहे. तसाच पोलीस हेल्पलाईन नंबर पण आपला आहे 100 आणि 103. या नंबरलाही तुम्ही कॉल केला तर तुम्हाला लगेच तात्काळ त्या ठिकाणी मदत तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. तर आपण दाखवून देऊयात की मुंबईकर जे आहेत, मुंबईचे रिक्षावाले जे आहेत, हे पोलिसांचे नाक, कान आणि डोळे आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी एक जबाबदार नागरिक म्हणून या ठिकाणी आम्हाला सहकार्य करायचं आहे. तर तुम्ही एकटे नाही आहात, तर तुमच्यासोबत अख्खं मुंबई पोलिसांची टीम काम करते. फक्त आपण त्या गुन्ह्यात आपला सहभाग दाखवायचा नाही, आपण त्यात सहभागी व्हायचे नाही. त्याच्यामुळे हे सगळे पोस्टर जे आहेत आणि बॅनर जे आहेत ते सगळ्या रिक्षांच्या आणि टॅक्सीच्या मागे आपण लावतो आहेत. जर तुम्हाला कोणी पत्ता विचारला की या ठिकाणी हे असं कुठे आहे, तर त्यावेळेस तुम्ही फक्त त्यांना पोस्टरकडे बोट दाखवायचं आणि पोस्टर वाचायला सांगायचं. तर ह्या गुन्ह्यात मदत करणारा तितकाच दोषी असतो. पोक्सो सगळ्यांना माहिती आहे. तर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होतो आणि त्यात गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची बेल होत नाही आणि सगळं आपलं आयुष्य पणाला लागतं. त्याच्यामुळे असा गुन्हा करूही नका आणि जो कोणी करत असेल तर त्यांना त्यापासून परावृत्त करा आणि पोलिसांना तात्काळ खबर द्या. त्यासाठी तुम्हाला दोन नंबर दिले आहेत, 112 आणि 1091. आणि आपला पोलिसांचा नंबर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, 100 किंवा 103. तर तेवढं एक सहकार्य करा आम्हाला.